कार्यकर्त्यांकडून कार्यालयात तोडफोड करण्यात आली आहे. nagpur मनपा कार्यालयात ही तोडफोड केल्याचं कळत आहे. मनसेकडून ही तोडफोड करण्यात आली आहे. नागरी समस्यांसंदर्भात आयुक्तांची वेळ मागितलेली होती, पण आयुक्तांनी वेळ न दिल्यानं मनसे आक्रमक झाली आणि तिथल्या कार्यालयात तोडफोड करण्यात आली आहे. या तोडफोड प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. उदय, या मनसेच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या कार्यालयात का तोडफोड केली?
विशाल, खरं तर नागपूरच्या उत्तर nagpur भागामध्ये जे आहे ते पाण्याची तीव्र समस्या आणि नागरी समस्या, स्वच्छतेचे सारखे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नावर मनसेकडून जे आहे ते सह आयुक्त आसीनगर झोन यांना वारंवार पत्रव्यवहार करून त्यांना भेटण्याची वेळ मागितली, मात्र अधिकारी भेटण्यासाठी वेळ देत नाही, दिलेल्या निवेदनावर कारवाई करत नाही. या गोष्टींना संतापलेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी काल संध्याकाळच्या वेळी आसीनगर झोन येथल्या महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये जे आहे ती तोडफोड केलेली आहे. अक्षरशः आयुक्त तिथे उपस्थित राहत नसल्याने कार्यालयाच्या बाहेर असलेल्या खुर्च्यांची जी आहे ती तोडफोड केली, त्या कार्यालयातील काचांची जी आहे ती तोडफोड केलेली आहे. या सगळ्या प्रकरणात आता जे आहे ते पोलिसांनी मनसेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र ज्या पद्धतीनं मनपाचे अधिकारी नागरी समस्यांना घेऊन मुजोरी करतात किंवा ज्या पद्धतीनं समस्यांसाठी चालढकल करतात हे योग्य नाही आहे. एका बाजूने मनसेनी तोडफोड केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, मात्र कुठेतरी महानगरपालिकेमध्ये गेल्या 2 वर्षापासून प्रशासक या नगरसेवक नाही आहे, त्यामुळे नागरिकांचे या सगळ्या बाबतीत त्यांच्या समस्यांच्या बाबतीत प्रचंड हाल होता. या बाबीकडे दुर्लक्ष करून देखील चालणार नाही. विशाल.
धन्यवाद उदय या सगळ्या तपशिलाबद्दल.